यांचं आहे आणि आजच्या अभंगातून वर्णन ज्ञानोबारायांचं आहे. आजच्या अभंगामध्ये फार मोठा विषय महाराज, वर्णविषय. वर्णविषय हा वर्णन करणाऱ्यावर अवलंबून असतो. एक वाक्य सांगतो तुम्हाला मी, भक्ती में क्या मस्ती बातें संतन को पूछो. वाक्य पुन्हा ऐका हा. भक्ती में क्या मस्ती बातें संतन को पूछो और शक्ती में क्या मस्ती बातें पहलवान को पूछो. भक्तीतली मस्ती संताला विचारली पाहिजे आणि शक्तीतली मस्ती पहिलवानाला विचारली पाहिजे, आहे का? नाहीतर काही काही लोक पाव बटर खाऊन वजन कमी केलेलं, गावात पेपर वाचून गप्पा मारतात. हं, फार ताकद. आपण विचारलं का रे कोणामध्ये? दिल्लीच्या सतपालमध्ये फार ताकद आहे हो. अरे पण दिल्लीच्या सतपालमध्ये फार ताकद आहे दादा, पण तू त्याच्या हातात हात घेतला होता कधी? म्हणजे दिल्लीच्या सतपालमध्ये फार ताकद आहे ही कोल्हापूरच्या युवराज पाटलाच्या मुखातूनच शब्द शोभतात ना, कारण त्यांची दोघांची कुस्ती झाली होती. हा पाव बटर खाऊन वजन कमी केलं आणि त्या पैलवानाचं वर्णन करू शकतो? नाही होणार महाराज. पैलवानाचं वर्णन हे पैलवानानेच केलं पाहिजे, म्हणजे योग्यता असते ज्याचा त्याचा अधिकार असतो. सोपं सांगतो तुम्हाला मी, बाळाचं मुख पाहण्याचा आनंद कोणाला होतो? आईला. विचारा त्या माय माऊलीला, दिवसभर काबाड कष्ट करते शेतामध्ये, घामानं भिजला अंग, भुकेचा डोम पोटामध्ये उठलेला, दिवसभर कष्ट करते ती माय माऊली शेतामध्ये. संध्याकाळची वेळ झाली, गवताचा भारा डोक्यावर घेतला की निघाली घराकडे. घराजवळ आल्याबरोबर तिने डोक्यावरचा भारा खाली टाकला. महेश बाबा तिचा दोन चार वर्षाचा पिंट्या त्याने आईकडं पाहिले की धावतच येतो, आई आली, आई आली, आई आली असं म्हणतो. दिवसभर उपवासी असणारी माय, दिवसभर कष्ट करणारी माऊली, पण त्या माय माऊलीने आपल्या लेकराला बाळाला हृदयाशी धरलं की दिवसभराचे कष्ट भूक तहान विसरून जाते महाराज. उचलोनी करी कंठी लावी अमंगळपणे कंटाळा न करे, अमंगळपणे कंटाळा न करे,
अमंगळपणे कंटाळा अमंगळपणे कंटाळा करी,
अमंगळपणे कंटाळा न करे, अमंगळपणे कंटाळा न करे,
अमंगळपणे कंटाळा
उचलोनी करी कंठी लावी, उचलोनी करी कंठी लावी, अमंगळपणे कंटाळा न करी, उचलोनी करी कंठी लावी. दिवसभर उपवासी असणारी माय, पण त्या माय माऊलीने आपल्या बाळाला लेकराला हृदयाशी धरलं की दिवसभराचे कष्ट भूक तहान विसरून जाते. म्हणजे बाळाचं मुख पाहण्याचा आनंद आईला होतो. म्हणून भागवतामध्ये सुद्धा एक सुंदर प्रसंग आहे महाराज. भगवान कृष्ण कन्हैया सुंदरच आहेत, माहिती आहे आपल्याला. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, भगवान परमात्मा सुंदर आहेच महाराज. भगवान कृष्ण कन्हैयाकडे यशोदा माताने पुन्हा पुन्हा बघत राहावं. एक दिवशी कन्हैयाने सांगितलं, माँ क्यों देखती हो तू बार बार मेरी तरफ, क्या मिलता है तुझे मेरा मुंह देखने में, मत देखना मेरी तरफ. यशोदा मैया फिर भी मानते नहीं, दोबारा देखती, माँ कमाल कर रही हो तू, मैं इधर दाऊद के साथ खेल रहा हूँ, तू उधर मटका गिरा रही है, राज गिरा रही है, बार बार मेरी तरफ देख रही है, क्या मिलता है तुझे मेरा मुंह देखने में. यशोदा मैया आंगन में आई, आंगन में आकर कान्हा को गोद में बिठाया. गोद में बिठा करके बोले, लाला गर्गाचार्य जी ने मुझे बताया था कि यशोदा तू बहुत भाग्यशाली है, क्योंकि दुनिया का बाप तेरा बेटा बन के आया. इस बात का जवाब मुझे मिल गया लाला, मैं सच में बहुत भाग्यशाली हूँ, लेकिन कान्हा तू दुर्भाग्यशाली है. कान्हा को गुस्सा आया, माँ मैं कैसा दुर्भाग्यशाली, इसीलिए बेटा लाला का मुंह देखने में क्या आनंद मिलता है इस बात का पता तुझे नहीं, सिर्फ मुझे पता है. तो माँ इसीलिए मुझे क्या करना पड़ेगा, लाला तुझे केवल यशोदा बनना पड़ेगा, तब तुझे पता चलेगा लाला का मुंह देखने में क्या आनंद मिलता है. म्हणजे बाळाचं मुख पाहण्याचा आनंद आईला जेवढा होतो तेवढा कोणालाच होत नाही. म्हणून या जगामध्ये आई माझी मायेचा सागर म्हटलंय महाराज, आहे का नाही? या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ प्रेमाचं जवळचं नातं कोणतं असेल दादा तर आई सांगितले. कारण ज्याच्या जीवनातील आई गेली ना दादा, त्याच्या जीवनातील मायेचा सागर आटला म्हणून समजा बरं. सोपं सांगू, मुलीचं माहेर कुठंपर्यंत जिवंत राहतं हो? जोपर्यंत तिच्या जीवनातील आई जिवंत आहे तोपर्यंत. एकदा की तिच्या जीवनातील आई गेली तिच्यासाठी सुद्धा माहेरचे दरवाजे बंद होतात. सोपं सांगू तुम्हाला, बाळांत हा शब्द कसा तयार झाला माहिती आहे तुम्हाला? झालं व्यवस्थित तर बाळ, नाहीतर अंत, त्याचं नाव हे बाळांत. नवनाथ बाबा करंगळी कापण्याच्या वेदना तुम्हाला मला सहन होत नाही, पण ज्यावेळी सिजरची परिस्थिती आली ना, ईदभर पोट कापून तुम्हाला मला जे जन्म देते त्याचं नाव आई बरं.
या जगामध्ये आईसारखं प्रेम कोणीच करू शकत नाही. बरं, रेडगावकर आई प्रेम करत असताना गुणावर प्रेम करते यात नवल नाही, अवगुणावरही प्रेम करते. गुणावर तर कोणीही प्रेम करेल हो, फावा वाटे जनान तुका म्हणे साठी गुणा. गुणावर तर कोणीही प्रेम करेल, पण अवगुणावरही प्रेम करते तिला आई म्हणतात. आई किती प्रेम करते मला सांगा, या, या जगामध्ये एखादी अशी अदालत आहे का माणसाने गुन्हा केल्यानंतर त्याला माफ केलं जातं बा? आहे का एखादी अशी अदालत आहे? नाही नाही महाराज, माणसाने किती मोठा गुन्हा करू दे पण सगळे गुन्हे माफ केले जातात, ती म्हणजे आईची अदालत आहे. किती मोठा गुन्हा करू द्या, मी तर विनोदाने सांगत असतो बरं. एक मुलगा दहावीला नापास झाला, रडत झाला. आईने विचारलं, बाळू काय झालं रे? म्हणजे नापास झालो का आई. नापास झाला मग काय रडत बसला तू? का डोंगर कोसळला का तुझ्या डोक्यावर? जा जेवण कर. अगं आई तू समजून घेतलं, पण पप्पा नको रे काळजी करू तू त्यांची, त्यांच्याकडे मी पाहते ना. सपोर्ट बघा किती मोठा असतो. नको काळजी करू बाळू, तू जेवण कर जा. आई काय करते, त्या बाळूला जेवायला देते घरामध्ये. जेवायला बसला बाळू की आई काय करते, आपलं मार्कशीट घेते आणि टेबलावर ठेवते. तेवढ्यात बाप बाहेरून येतो आणि ते बापाने ते मार्कशीट पाहिलं, चार चार विषयामध्ये नापास झालेलं. त्याची तळपायाच्या मस्तकाला भिडते. कुठे गेला तो नालायक? बोलव त्याला. त्याला पाहिजे ती गाडी घेऊन दिली, पाहिजे तो मोबाईल घेऊन दिला, जिओचं सिम घेऊन दिलं, फुल रिचार्ज, चार चार विषयामध्ये नापास. कुठे गेला तो नालायक? बोलव त्याला. आई म्हणते अजिबात आरडाओरडा करायचं नाही, माझ्या बाळूला एकही शब्द बोलायचा नाही. म्हणजे तो चार विषयात नापास झाला तरी बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. म्हणजे याचं कारण काय? म्हणजे तुम्ही जे चार विषयात नापास झालेलं मार्कशीट पाहतायत ते त्याचं नाही आहे, ते तुमचं दहावीचं आहे. तुम्ही दहावीत चार विषयात नापास झाला होता, माझा मुलगा एकच विषयात नापास झाला, अजिबात बोलायचं नाही, याला म्हणतात आई. आणि हे ज्यांना ज्यांना कळालं त्यांना त्यांना धन्यवाद. म्हणून म्हटलं जातं ना, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, सबसे बड़ी है माँ, जगत में सबसे बड़ी है माँ।
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ।
माँ से बढ़कर कोई नहीं।
कोई नहीं।
माँ देती है दुआ, माँ माँ देती है दुआ हो, माँ देती है दुआ, माँ देती है दुआ, माँ हो, माँ देती है दुआ। आ
माँ देती है, माँ देती है,
जय हो।
माँ देती है दुआ, माँ माँ देती है दुआ, हे माँ देती है माँ।
गोड।
माँ देती है दुआ।